हॅलो, नमस्कार. मी सत्यनारायण रामदास सारडा, सारडा मोटर्स, पुणे, कात्रज-कोंढवा रोड, गोकुळनगर चौक, राधाकृष्ण शाळेच्या शेजारी. आमच्याकडे संपूर्ण कमर्शियल, प्रायव्हेट, परमिट, मोटरसायकल जी काय तुम्हाला गाड्या पाहिजे असतील त्या सगळ्या गाड्या आमच्याकडे भेटतील. गाड्या एकदम कंडिशनमध्ये आहेत, गाड्या लेटेस्टमध्ये आहेत, गाड्यामध्ये कसलंही काम नाही आहे. कुणाला पाहिजे असतील तर ह्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा आणि संपर्क साधा किंवा ऑफिसला येऊन व्हिजिट करा. एक एक करून आपण आता सगळ्या गाड्या पाहणार आहोत.
आता ही स्विफ्ट डिझायर आहे येल्लो नंबर प्लेटमध्ये आणि एम एच चौदा पासिंगची गाडी आहे. तर काय डिटेल्स आहेत या गाडीचे एकदम?
ही दोन हजार पंचवीसचा तिसरा महिना आहे, दोन महिन्याची गाडी आहे. पेट्रोल सी एन जीमध्ये परमिटमध्ये गाडी आहे. गाडी उत्कृष्ट कंडिशनमध्ये आहे. गाडीचं रनिंग फक्त झालेलं आहे अठराशे. गाडी पेट्रोल सी एन जीमध्ये आहे, फर्स्ट ओनर आहे. गाडीवर लोन नाही आहे. कोणाला लोन करून पाहिजे असेल तर लोन करून सुद्धा आपण देऊ शकतो.
आता आपण गाडीचे इंटिरियर बघू. गाडीचे इंटिरियर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, कारण गाडी नवीनच आहे. गाडीचे सीट कव्हरच्या बॅग सुद्धा अजून काढलेल्या नाहीयेत. तर ही आहे गाडीच्या जे कन्सोल आणि पॉवर स्टेअरिंग वगैरे सगळी गाडी आहे. त्यानंतर गाडीचं रेअर सीट्स वगैरे आपण बघूयात. रेअर सीट्स सुद्धा इथे तुम्ही बघू शकता, अगदी ब्रँड न्यू कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची डिक्की बघूयात. तर आता इथे गाडीची डिक्की आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सी एन जीचं जे किट आहे ते बघायला मिळतंय. बऱ्यापैकी मोठी डिक्की आहे गाडीची. आणि आता आपण गाडीचं इंजिन बघूयात. गाडीचं इंजिन जे आहे ते बघा तुम्ही, अगदी ब्रँड न्यू कंडिशन मधली गाडी आहे. खूप कमी चाललेली आहे, फक्त अठराशे किलोमीटर गाडी चाललेली आहे. त्यामुळे कोणाला जर ही टुरिस्ट परमिटची गाडी टुरिस्टचा व्यवसाय करण्यासाठी ओला उबर याच्यासाठी हवी असेल किंवा कंपनीला लावायची असेल तर एकदम मस्त गाडी आहे. गाडी अजिबात सोडू नका. आणि या गाडीचे किंमत आणि बाकी डिटेल्स जर जाणून घ्यायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. तर आता ही गाडी स्विफ्ट आहे, तर याचे डिटेल्स सांगा मला जरा.
ही गाडी दोन हजार दहाची आहे, सेकंड ओनर आहे, रनिंग अठ्ठ्याण्णव हजार झालेलं आहे. गाडी एकदम कडकमध्ये आहे.
आणि
गाडीमध्ये कोणतंही काम नाही आहे. गाडी घ्यायची आणि चालवायची.
आणि गाडी तुम्ही बघू शकता, गाडी पेट्रोलमध्ये आहे आणि एम एच बारा पासिंग मधली गाडी आहे.
पेट्रोल, प्युअर पेट्रोलमध्ये आहे
तर गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे आणि गाडी फक्त घ्यायची आणि चालवायची आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळं ओके आहे. तर तुम्हाला या गाडीची किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि गाडीची योग्य किंमत तुम्हाला ते सांगतील.
आणि चारही इंडो पॉवर पॉवर विंडो आहे.
चारी पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग गाडीचा आहे.
हो, गाडीचं इंटेरियर एकदम चांगलं आहे. गाडीची बॉडी लाईन चांगली आहे. गाडी एकदम फार सुंदरमध्ये आहे.
इंटिरियर तुम्ही बघू शकता, हे बॅक साईडचे सीट्स वगैरे आहेत, पूर्ण लेदर सीट्स आहेत आणि गाडीचे इंटिरियर एकदम कंडिशनमध्ये आहे आणि गाडी ओव्हरऑल एकदम चांगल्या कंडिशनमध्ये दिसतीये. हा गाडीचा बॅक प्रोफाईल आहे, हा गाडीचा साईड प्रोफाईल आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे, अलॉय व्हील्स आहेत गाडीला. आता हा आहे एम एच झिरो चार म्हणजे ठाणे पासिंगचा हा एक टँकर आहे. तर याचे काय डिटेल्स आहेत?
हे दोन हजार अठराचा टँकर आहे, फर्स्ट ओनर आहे, पेपर सगळे चालू आहेत. गाडीला टँकर नवीन बसवलेला आहे. टँकरला तीन कप्पे आहेत आणि दहा हजार लिटरचा टँकर आहे. पेपर सगळे ओके आहेत.
तर तुम्ही बघू शकता की गाडीच्या बॅक साईडला हा जो टँकर आहे म्हणजे जी टाकी आहे त्याची कपॅसिटी आहे दहा हजार लिटर आणि ती नवीनच बसवलेली आहे आत्ता. त्यामुळे गाडीचा जो साईड प्रोफाईल आहे तो तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे टायर वगैरे एकदम ओके आहेत आणि गाडी आहे ठाणे पासिंगची. तर गाडी बॅक साईडनी पण तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर कंडिशनमध्ये गाडी आहे आणि गाडीची जी टँकरची कपॅसिटी आहे ती दहा हजार लिटरची आहे. गाडी डिझेलमध्ये आहे आणि जर तुम्हाला या गाडीची किंमत जाणून घ्यायची असेल किंवा अजून काही डिटेल्स तुम्हाला जर जाणून घ्यायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. गाडीचे पेपर वगैरे सगळे ओके आहेत, चालू कंडिशनमध्ये आहे गाडी एकदम. आता आपण थोडंसं गाडीचं इंटिरियर सुद्धा बघूयात. आता हे आहे गाडीचं इंटिरियर, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे गाडीचे इंटिरियर सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि गाडीचे किलोमीटर किती झालेले आहेत?
तीन लाख प्लस.
हां, तर या गाडीचे किलोमीटर जे आहेत ते साधारण तीन लाख प्लस किलोमीटर गाडी चाललेली आहे, पण गाडी एकदम उत्तम कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. गाडी एकदम चांगली आहे, सोडू नका. लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि जर तुम्हाला पॉसिबल असेल तर यांच्या ऑफिसला या. यांचं ऑफिस जे आहे ते कात्रज-कोंढवा रोडवरती गोकुळनगर चौकामध्ये आहे. तर त्याचा ॲड्रेससुद्धा खाली स्क्रीनवरती मी दिलेला आहे. तर गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर आता ही गाडी आहे टाटाची एस. तर या गाडीचे डिटेल्स सांगा जरा आम्हाला.
ही गाडी दोन हजार नऊची गाडी आहे.
हम्म.
पेपर सगळे ओके आहेत.
हम्म.
ओनर फर्स्ट आहे. गाडी डिझेलमध्ये आहे.
हम्म.
गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे.
तर आता ही गाडी तुम्ही बघू शकता, गाडी आहे एम एच बारा पासिंगमध्ये, म्हणजे पुणे पासिंगमधली गाडी आहे. गाडीची कंडिशन एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. तर ह्या गाडीची जर किंमत तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून गाडीची किंमत जी आहे ती विचारू शकता. गाडीचे टायरची कंडिशन वगैरे ती सुद्धा तुम्ही बघा, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आता गाडीचं आपण थोडंसं इंटिरियर बघूयात. तर गाडीचं इंटिरियर आहे हे
फोन करतो आम्ही गाडीचा.
आणि गाडीची मागचे साईडनी बॉडी वगैरे बघूयात आपण. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर आता हा एक ट्रॅक्टर आहे, छोटासा ट्रॅक्टर आहे. तर याचे काय डिटेल्स आहेत?
हा नऊशे एकोणतीस D I V S T आहे, अठ्ठावीस एच पी मध्ये ट्रॅक्टर आहे हा. एम एच तेरा मध्ये आहे, दोन हजार चोवीस तेवीसचा ट्रॅक्टर आहे हा. शेतीमध्ये, फळबागामध्ये किंवा आपल्या ऊसामध्ये, फळबागामध्ये याचा वापर होतो. फोर बाय फोर आहे हा.
तर तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, फोर बाय फोर आहे आणि एम एच तेरा म्हणजे सोलापूरचं पासिंग आहे. तर रजिस्ट्रेशन सोलापूरचं आहे आणि ट्रॅक्टरची ओव्हरऑल बॉडी आणि एकदम कंडिशन एकदमच चांगल्या कंडिशनमधला आहे.
रजिस्ट्रेशन सोलापूर आहे
व्ही एस टी कंपनीचा फोर व्हील ड्राईव्ह असलेला nine twenty nine D I E G T आणि फर्स्ट ओनरमध्ये एक ट्रॅक्टर आहे आणि अठ्ठावीस एच पी आहे.
आणि अठ्ठावीस एच पी.
तर हा ट्रॅक्टर जर कुठल्या शेतकऱ्यांना घ्यायचा असेल तर तुम्ही इथे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉल करू शकता. आणि जर हा ट्रॅक्टर तुम्हाला प्रत्यक्ष चालवून बघायचा असेल किंवा याची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. यांचं ऑफिस कात्रज-कोंढवा रोडवरती गोकुळनगर चौकामध्ये आहे. तर आता ही गाडी आहे Mahindra Bolero Max pickup, M H चौदामध्ये गाडी आहे. तर गाडीचे अजून डिटेल्स सांगा आम्हाला.
दोन हजार चोवीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे गाडी, वन पॉईंट थ्री आहे. गाडी चालली दहा हजार सहाशे नव्वद किलोमीटर. एकदम गुड कंडिशन, नव्यासारखीच गाडी आहे, एकदम नवी म्हणलं तरी चालेल.
तर तुम्ही बघू शकता गाडीची कंडिशन वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी पोर्टर वगैरे जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यासाठी एकदम मस्त गाडी आहे. गाडीची बॉडी जी आहे बॅक साईडची ती पूर्ण पॅक आहे आणि गाडीचे टायर्स वगैरे सुद्धा एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
पॅक बॉडी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडी एम एच चौदामध्ये म्हणजे पुणे पिंपरी चिंचवड पासिंगमधली गाडी आहे, त्यामुळे अशा गाड्यांना भरपूर डिमांड असते.
तर गाडी एकदम चांगली आहे. गाडीची जर किंमत वगैरे तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर गाडी प्रत्यक्ष बघायची असतील तर तुम्ही पुण्यामध्ये कात्रज-कोंढवा रोडला यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. गाडीचे इंटिरियर सुद्धा एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर आता गाडीचा जो फ्रंट प्रोफाईल आहे तोही तुम्ही बघू शकता. गाडी एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आपल्याला बघायला मिळते. गाडी आहे महिंद्राची बोलेरो पिकअप. आणि गाडी किती आहे? One point three.
One point three power steering गाडी आहे.
गाडी पॉवर स्टेअरिंग आहे, ए सी नाही आहे ना?
ए सी नाही, पॉवर स्टेअरिंग आहे.
गाडी
गाडी चाललेली आहे दहा हजार सहाशे नव्वद किलोमीटर फक्त.
गाडी चाललेली आहे दहा हजार सहाशे नव्वद किलोमीटर, म्हणजे काहीच नाही चाललेली, एकदम एकदम चांगल्या कंडिशनमध्ये.
हा, एकदम गुड कंडिशन, नवीनच गाडी एकदम.
हे बघा तुम्ही, गाडीचे सीट्स वगैरे एकदम मस्त आहेत, डॅशबोर्ड वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये.
बॉडी पॅक आहे गाडीची.
काय की आणि किलोमीटर पण तुम्ही बघा, फक्त दहा हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे.
किलोमीटर.
तर आता इथे दोन पॅगो आणि दोन रिक्षा सुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. तर काय डिटेल्स आहेत याचे?
ही दोन हजार वीसची गाडी आहे, पेट्रोल सी एन जीमध्ये आहे, फर्स्ट ओनर आहे, गाडी चांगली कंडिशनमध्ये आहे, पेपर सगळे ओके आहेत. ही दोन हजार बावीसचा अल्फा आहे, फर्स्ट ओनर आहे, डिझेलमध्ये गाडी आहे. आणि हे रिक्षा आहेत, दोन हजार तेवीसची गाडी आहे आणि ही दोन हजार बावीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहेत, दोन रिक्षा आहेत.
तर आता तुम्ही बघू शकता या दोन रिक्षा आहेत, त्या पण चांगल्या कंडिशनमध्ये आहेत आणि हे दोन पॅगो आहेत. तर याची किंमत जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, किंवा जर गाड्या प्रत्यक्ष बघायच्या असतील तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. यांचं ऑफिस जे आहे ते कात्रज-कोंढवा रोडवरती गोकुळनगर चौकामध्ये आहे. आणि या गाडीच्या किमती वगैरे ज्या आहेत तर ते तुम्ही व्यवहाराला आल्यानंतर आणि गाडी जर आवडली तर तुम्हाला ते अगदी व्यवस्थित किमतीमध्ये ते तुम्हाला करून देतील. आणि गाडीचे सगळे पेपर्स वगैरे सगळे एकदम ओके आहेत. गाडीवरती लोन सुद्धा करून मिळेल. आता आपण बघू शकतो एम एच बारामध्ये स्विफ्ट डिझायर आहे. तर याचे काय डिटेल्स आहेत?
ही दोन हजार अकराची गाडी आहे, थर्ड ओनर आहे, गाडी पेट्रोलमध्ये आहे, गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे, गाडीचे पेपर सगळे चालू आहेत.
तर इथे बघू शकता तुम्ही एम एच बारा पासिंगमधली स्विफ्ट डिझायर आहे आणि आणखीन एक स्विफ्ट डिझायर आहे यांच्याकडे जी परमिटमध्ये आहे, येल्लो नंबर प्लेटमध्ये.
ही दोन हजार सोळाची
तर ही गाडी आहे दोन हजार सोळाची, ही डिझेलमधली आहे आणि ही आहे पेट्रोलमधली, ही डिझेलमधली गाडी, ही परमिट गाडी आहे.
डिझेलमध्ये, दोन हजार सोळाची गाडी, ही परमिट गाडी आहे.
आता ही गाडी आपण बघतोय टाटाची चारशे सात, तर याचे काय डिटेल्स आहेत?
ही दोन हजार सतराची गाडी आहे. पेपर सगळे ओके आहेत. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये, टायर बिअर एकदम कंडिशनमध्ये आहे. गाडी चांगली आहे, बॉडी लाईन बी चांगली आहे. गाडीमध्ये कोणत्याही रुपयाचं कामसुद्धा नाही आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे.
तर तुम्ही बघू शकता ही दोन हजार सतराची गाडी आहे, एम एच झिरो नाईन पासिंगमधली गाडी आहे आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये टायर आणि गाडीची बॉडी वगैरे आहे.
पेपर सगळे ओके आहेत.
तर या गाडी संदर्भात आणखीन तुम्हाला डिटेल्स हवे असतील तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती. तर आता आपण बघतोय महिंद्रा जीतो एम एच चौदा मधली गाडी आहे. तर काय डिटेल्स आहेत?
ही दोन हजार तेवीसची गाडी आहे. पेपर सगळे ओके आहेत. रनिंग हिचं फक्त चौदा हजार झालेलं आहे. गाड्या एकदम कंडिशनमध्ये आहेत. कमीत कमी आठ नऊ जितो आहेत, सगळ्या डिझेलमध्ये आहेत. दोन हजार एकवीसची आहे, दोन हजार तेवीसची आहे, दोन हजार एकवीसची आहे, परत दोन हजार तेवीसच्या अशा पाच सहा सात गाड्या आहेत.
तर आता तुम्ही बघू शकता.
कोणाला पाहिजे असतील तर गाड्या व्यवस्थित रेटमध्ये देऊ. गाड्या पॅक बॉडीमध्ये आहेत.
तर आता आपण बघतोय महिंद्राची पिकअप आहे एम एच बारा पासिंगमध्ये. गाडीचे डिटेल्स सांगा जरा.
ही दोन हजार पंधराची गाडी आहे. पॉवर स्टिअरिंगमध्ये गाडी आहे आणि साधी गाडी आहे. ह्या गाडीला चारही टायर नवीन आहेत. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. एक नंबर गाडी आहे. गाडीमध्ये कोणतंही रुपयाचं काम नाही आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. नव्वद टक्के लोन करून देऊ या गाडीवर आपण.
तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये गाडीची कंडिशन, गाडीचे टायरची कंडिशन एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मागे बॉडी सुद्धा चांगली आहे. तर कोणाला महिंद्रा पिकअप दोन हजार पंधराची हवी असेल एकदम लो बजेटमध्ये तर तुम्ही यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
ही दोन हजार चोवीसची गाडी आहे. दहा फूट हौदा आहे. गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. ही
गाडी एम एच बारा पासिंगमध्ये तुम्ही बघू शकता.
ही दोन हजार बावीसची गाडी आहे. पेपर सगळे ओके आहे.
ही सुद्धा एम एच बारा पासिंग.
वन पॉईंट थ्री आहे. ही दोन हजार तेवीसची गाडी आहे. दहा फूट हौदा आहे. शहात्तर हजार रनिंग झालेलं आहे. ही दोन हजार तेवीसची गाडी आहे. ही सुद्धा गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. वन पॉईंट सेवन आहे. ही दोन हजार तेवीसची गाडी आहे. पेपर सगळे ओके आहेत. अठरा हजार फक्त चाललेली आहे. ही दोन हजार चोवीसची गाडी आहे. आठ हजार चाललेली आहे फक्त गाडी. ओरिजिनल गाडी आहे, पॅक बॉडी आहे.
ही दोन हजार बाराची योद्धा,
टाटाची योद्धा गाडी आहे, एम एच बारामध्ये आहे.
एकोणीसची आहे, एम एच बारामध्ये.
ही दोन हजार एकोणीसची गाडी आहे
पेपर सगळे ओके आहेत, गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे.
आणि एकदम चांगल्या क- किमतीमध्ये तो ही गाडी द्यायची आहे. तर अ, या सगळ्या गाड्यांचे तुम्हाला जर किंमत जाणून घ्यायची असेल, तुम्ही बघू शकता यांच्याकडे भरपूर सारा पिकअप गाड्यांचा स्टॉक आहे आणि इतरही बऱ्याच गाड्या आहेत. आणि या सगळ्या गाड्यांचे तुम्हाला जर डिटेल्स जाणून घ्यायचे असतील किंवा किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि या गाडीचे या गाड्यांचे डिटेल्स तुम्ही मिळवू शकता. तर आता अ, सारडा मोटर्सचे ओनर आपल्यासोबत आहेत, तर अ, त्यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करूया. तर या सगळ्या ज्या गाड्या आहेत, तर या सगळ्या गाड्यांवरती आपल्याला लोन करून भेटेल?
हो, लोन करून भेटल. गाड्यांची काही अडचण नाही, गाडी एक नंबर आहे. गाड्या ऑन ॲक्शन गाड्या नाही आहेत, गाड्या एकदम ओरिजिनल गाड्या आहेत.
तर यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या नॉन ॲक्सिडेंटल आहेत आणि लेटेस्ट मॅन्युफॅक्चरिंग इयरच्या आहेत आणि या सगळ्या गाड्यांवरती आपल्याला लोन करून मिळणार आहे आणि या गाड्यांवरती कोणतंही लोन नाही आहे.
कोणचंही लोन नाही.
सगळे सगळ्या गाड्या क्लिअर आहेत. पेपर सध्या सुद्धा सगळ्या गाड्यांचे ओके आहेत, त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आणि लोनसुद्धा तुम्हाला हे सगळे करून देऊ शकतात.
ओके ओके ओके.
आणि तू एखाद्या कस्टमरला जर स्पेसिफिक एखादी दुसरी गाडी हवी असेल तर ती सुद्धा तुम्ही अवेलेबल करू, किंवा एखाद्या कस्टमरला त्याची जुनी गाडी देऊन नवीन गाडी घ्यायची असेल तर
ती सुद्धा अवेलेबल करून देऊ आपण. हो, ती सुद्धा आपण गाडी परचेस करतो आणि त्याला आपली नवीन गाडी देतो.
तर ह्या सगळ्या सुविधा यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि यांच्याकडचे जे व्यवहार आहेत ते एकदम पारदर्शक व्यवहार आहेत आणि आजपर्यंत साधारण हे बरेच वर्ष या बिझनेसमध्ये आहेत आणि यांचं जे ट्रान्झॅक्शन आहेत ते एकदम क्लिअर आहेत, त्यामुळे कोणतीही काळजी करायचं कारण नाही. तो आपल्या ऑफिसचा पत्ता काय आहे?
कात्रज कोंढवा रोड, गोकुळनगर चौक, राधाकृष्ण शाळेच्या शेजारी, पुणे.
पुणे. तर तुम्हाला या सगळ्या गाड्या बघायच्या असतील तर कात्रज-कोंढवा रोडवरती, पुण्यामधलं जे कात्रज-कोंढवा रोड आहे तर तिथे गोकुळनगर चौक आहे, त्या चौकामध्येच यांचं ऑफिस आहे. तर तुम्ही इथे कधीही येऊ शकता. अ, सगळे दिवस हे ऑफिस चालू असतं. सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत इथे तुम्हाला अ, नेहमीच हे अवेलेबल असतील.